बरीच लोक आज मला शिव्यांची लाखोली का माहितीये का? Detox. हो, Detox म्हटलं की काहीतरी सुरूच. हे खा Detox होईल, काय ते भाज्यांचा रस प्या Detox होईल, काय ते सूप प्या Detox होईल, काय ते green tea, black tea, white tea, yellow tea, कसले पण कलर शोधून करतात. पण माझं असं म्हणणं आहे, Detox हा पूर्ण स्कॅम आहे. हो, कारण शरीरात फक्त किडनी आणि लिव्हर या दोनच ऑर्गनना कपॅसिटी असते की ते आपली बॉडी डिटॉक्सिफिकेशन करू शकतात. बाकी जगातलं सगळं झूट आहे. म्हणूनच म्हटलं ना, आज सगळे पूर्ण वाट लावणार आहेत माझी. पण तरी पण मला हे सांगायचंय की अशा कुठल्याही गोष्टींना भुलू नका, कारण असे सगळे जेव्हा करता, रस प्या, हे प्या, काय भाज्या घ्या, स्मूदी घ्या, किडनी स्टोन होतात. बघा करून स्वतःची टेस्ट, म्हणजे कळेल किती वर्षापासून करताय आणि उगीच काहीतरी कोणाच्या नादी लागून आपलं. त्यापेक्षा व्यवस्थित भाज्या खा. भाज्या ना, लसणाची फोडणी देऊन डाळ टाकून केलेली भाजीचा जो तडका आहे ना, त्याला कशालाच आयुष्यात त्याला तो कुठलं मोलच नाहीये, त्याच्यासारखं खाद्य नाहीये. फ्रुट्स खा. हे सगळं Detox आहे. कुठलं तरी काहीतरी आणायचं, काहीतरी कोणीतरी सांगतंय म्हणून करायचं, असलं काही करू नका. कारण सायन्स हेच सांगतं की किडनी आणि लिव्हर या दोनच गोष्टी तुमच्या शरीरात Detox करू शकतात, बाकी कोणी नाही.